प्रभाग क्रमांक 14 मध्ये काँग्रेस सेवादलच्या वतीने महाविकास आघाडीचे सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 14 मध्ये काँग्रेस सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाडे, काँग्रेस सेवादल ज्येष्ठ कार्याध्यक्ष माजी नगरसेवक हारून शेख, शुकूर शेख, सोलापूर शहर काँग्रेस सेवादल महिला अध्यक्षा रेखा बेनेकर, सोलापूर शहर काँग्रेस सेवादल उपाध्यक्ष शोहेब कडीचूर, सरिता गवळी, धनलक्ष्मी देशमाने, सिन्हेल मोरे, रविकांत कल्याणकर, माजी नगरसेवक हाजी मोहम्मद हनीफ बडेपीर, युनुस शेख, इम्तियाज दर्जी, हाजी मोहम्मद शरीफ बडेपीर आदी काँग्रेस सेवादलचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
सेवादल शहर काँग्रेसतर्फे कालिका मंदिर या ठिकाणी प्रभाग 14 या माजी नगरसेवक हारून शेख यांच्या प्रभागामध्ये आलोय. या ठिकाणी कालिका मंदिरमध्ये महाआरती असल्या कारणाने अनेक भक्तगण या ठिकाणी जमलेले आहेत. त्यांना भेटावं आणि ताईसाठी ह्या कालिका मंदिरामध्ये प्रार्थना करावी. ताईला भरघोस मतानं या सोलापूर शहर ग्रामीण या लोकांनी भरघोस मतानं निवडून द्यावं अशी प्रार्थना करण्यासाठी सेवादल काँग्रेस आज या ठिकाणी आलेलं आहे. या मोहीममध्ये आमच्या महिला अध्यक्ष रेखा बिनेकर, माजी नगरसेवक हारून शेख, सविता गवळी, शुकूर शेख, रविकांत कल्याणकर व सर्व आमची सेवादलची टीम या ठिकाणी कालिका मंदिरमध्ये पोहोचलेली आहे गेटच्या बाहेर. कारण मंदिर हे पवित्र स्थान असल्या कारणानं काँग्रेस पक्ष नेहमी आचारसंहितेचा आदर करणारा पक्ष आहे, म्हणून गेटच्या बाहेर येऊन आम्ही जे जे भक्त या ठिकाणी आलेत त्यांना सर्वांना या ठिकाणी ताईची पॉम्पलेटची माहिती दिलेली आहे आणि आमच्या हाताच्या पंजाला शिक्का मारण्यासाठी, बटन दाबण्यासाठी विनंती केलेली आहे. कारण ताई ही काम करणारी ताई आहे आणि सर्वांचा सोलापूर शहर असेल, ग्रामीण असेल, मंगळवेढा असेल, पंढरपूर असेल, अक्कलकोट असेल, सर्व लोकांना आता कळून चुकलेलं आहे. कारण त्यांचे दोन खासदार मागचे बनसोडे आणि
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.